सोमवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरी झाली. मात्र आग्र्यातील लाल किल्ला येथे मोठ्या उत्साहात अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानाचे विनोद पाटील यांनी साजरी केली. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक राजकीय नेते व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी विनोद पाटील यांचे कौतुक देखील केले आहे.
मी देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांना देखील धन्यवाद देतो. या राज्याचे मुख्यमंत्री योगीजी यांनाही धन्यवाद देतो. त्यांनी आपल्याला आणि आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाचे अधिकारी त्यांनाही धन्यवाद द्यायला पाहिजे की त्यांनी आपल्याला परवानगी दिली. रावसाहेब दानवे पाटील आहेत, विनोद पाटील आहेत, सातत्याने ते गेल्या वर्षी देखील या ठिकाणी मोठा उत्सव झाला आणि याही वर्षी आपण पुन्हा हा शिवजन्मोत्सव या ठिकाणी मोठ्या दिमाखात साजरा करतोय. सकाळीच आम्ही शिवनेरी.
आणि खरोखर हे माझं सौभाग्य समजतो की आज आग्र्याला या किल्ल्यामध्ये शिवजयंती साजरी करण्याकरता मला देखील येता आलं. मी खरोखर मनापासनं विनोदजी तुमचे आणि सुधीर भाऊ तुमचे आणि अर्थातच आपल्या मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो.
त्याचबरोबर नेहमीच पहिल्यापासून ज्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं शिवाजी माझ्या महाराजांकरता, म्हणजे प्रत्येकाने वेचलंच आहे, पण ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाकरता अहोरात्र नेहमीच कष्ट करणारे माझे मित्र विनोद पाटील.
या कार्यक्रमाचे मनापासून हृदयापासून आयोजन करणारे श्री विनोद पाटीलजी.
ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी गेल्या वर्षी, या वर्षी आणि पुढेही आयोजित करतील ते आपल्या सर्वांचे लोकप्रिय शिवप्रेमी विनोद पाटीलजी.